दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 14 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची Ujani Update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे शतकाकडे वाटचाल करायला लागले, मात्र आणखीन ते 100% भरलं नाही, कारण पूर नियंत्रण करण्यासाठी दौंडवरून जी काही आवक येते ती आवक ही सोडली जाते भीमा नदीच्या पात्रामध्ये. मात्र आता पाऊस थांबला आहे, दौंडची आवक थोडीफार मंदावली आहे, त्यामुळे आता नेमकी आजची अपडेट काय असणार आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. दर्शक, आज सकाळी 6ची अपडेट आपण पाहिली तर दौंडवरून येणारा जो विसर्ग आहे तो कमी झाला आहे. तो दौंडचा विसर्ग हा आता 7627 क्युसेस इतका झाला आहे आणि धरणाचा एकूण पाणीसाठा जर पाहिला गेला तर 113.83 TMC धरण भरलं असून उपयुक्त पाणीसाठा हा 50.17 TMC झाला आहे. आणि टक्केवारीमध्ये जर पाहिला गेलं तर धरणाची टक्केवारी ही 93.65% इतकंच भरलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे काय की दौंडची आवक थोडीफार कमी झाली आहे आणि धरण आणखी 100% भरलं नाही, त्यामुळे आता धरणातून जो काही 10,000चा विसर्ग सोडण्यात येत होता तो विसर्ग आता कमी करण्यात आला असून तो विसर्ग आता फक्त 5,000 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. आणि वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेक्स असा साधारण 6,600 क्युसेक्सचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सांडव्याद्वारे उजनी धरणातून सोडला जातो आहे. आणि त्याच पद्धतीने जे काही इतर विसर्ग आहेत, मग सीना माढ्यासाठी 180 क्युसेक्स आहेच, दहेगावसाठी 80 क्युसेक्स आहेच, बोगद्यासाठी 400 क्युसेक्स आहेत, मुख्य कॅनॉलसाठी 2100 क्युसेक्स हा विसर्ग सुरूच आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचे अपडेट म्हणजे काय की दौंडची आवक कमी झाली आहे, पाऊस थोडाफार मंदावला आहे, त्यामुळे आता उजनीतून जो काय 10-20 हजार विसर्ग सोडला जात होतो आता कमी कमी करत आता 5,000 क्युसेक्सवरती करण्यात आला आहे. कदाचित आज दुपारपर्यंत किंवा दौंडची आवक आणखीन कमी झाली तर मात्र उजनीतून तो जो काय सोडला जातो विसर्ग तो सुद्धा कदाचित कमी करतील आणि ज्यावेळेस धरण 100% भरलं जाईल त्यावेळेस मात्र तो विसर्ग सुरू केला जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. तो अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पोहोचवू, त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.